खानापूर पशुखात्याकडून ब्राऊन रोग लसीकरण, मादी वासरासाठी 8 ऑगस्टपर्यंत मुदत. खानापूर तालुका पशुखात्याच्या वतीनं राष्ट्रीय पशुरोग नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत तालुक्यातील गाई आणि म्हशीच्या मादी वासरासाठी ब्राऊन रोग लसीकरण कार्यक्रमाच्या पहिल्या टप्प्यातील तिसरी फेरी ही 21 जूनपासून सुरू करण्यात आली असून येत्या दिनांक 8 ऑगस्टपर्यंत लसीकरण करण्यात येणार आहे. हा ब्राऊन रोग बॅक्टेरियामुळे होतो. या रोगामुळे जनावरांमध्ये ताप, गर्भपात आणि गर्भधारणेच्या समस्या उद्भवतात. याशिवाय शेळ्या मेंढ्यांसाठी PPR आणि ET लसीकरण करून घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. तेव्हा तालुक्यातील शेतकरी बंधूंनी जवळच्या पशुवैद्यकीय कार्यालयाशी संपर्क साधावा व त्याचा लाभ घ्यावा. जनावरावर तात्काळ उपचारासाठी शेतकरी बंधूंनी संजीवनी युनिट वाहनाच्या 1962 टोल फ्री कॉल करून मोफत उपचार करून घ्यावेत, असे आवाहन खानापूर पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर AS Kodge यांनी केलं आहे.